You are watching Gallinews.
ठीक आहे, चला लक्षवेधी क्रमांक पाच.
वेधी क्रमांक पाच. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय गंभीर विषयाला आपण आज हात घालत आहोत. झालं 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 दोन दोन.
चला लक्षवेधी क्रमांक पाच.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व जिल्ह्यात बिबट्यांची संख्या वाढते आहे. त्याच्यात मनुष्य आणि हिंस्त्र प्राणी यांच्यामधला संघर्ष वाढतोय. या सरकारकडे काही योजना आहे असं मला वाटत नाही. मध्यंतरी माननीय वनमंत्री म्हणालेले की आपल्याला आपले बिबटे आफ्रिकेला पाठवता येतील. असं काही आफ्रिकेच्या देशांशी काही आपली चर्चा झाली आहे का? झाली असेल तर ती कुठल्या स्तरावर झाली आहे? आणि आफ्रिकेतले देश आपले बिबटे घ्यायला तयार आहेत का? आणि जर त्यांनी घेतले नाही तर मग ह्यांना रोखण्यासाठी आपल्याकडे उपाय काय आहेत? कारण का दिवसेंदिवस मनुष्याची हत्या करण्याची, मनुष्याचा जीव घेण्याची प्रकार वाढीला लागलेत आणि खास करून लहान पोरांवरती बिबट्याचे जास्त हल्ले होत असतात. तेव्हा वनमंत्री माननीय गणेश नाईक साहेब, आपण गांभीर्याने हा प्रश्न घेऊन याच्यात एक उपाय म्हणजे फार पूर्वी जेव्हा बिबटे आणि वाघ संख्येने जास्त होते तेव्हा शिकारीला पैसे म्हणजे शिकार केलं करण्याला पर परमिशन दिली जात होती. माझ्या माहितीप्रमाणे एक काळ असा होता की कल्याणमध्ये वाढलेल्या बिबट्यांची शिकार करण्यासाठी चार आणे सरकार देत होती. चार आणे सरकार शक्ती आहे ती इतकी प्रचंड आहे की ती रोखण्याचं आपल्या आपल्या हातात काहीच नाही आहे. त्यामुळे सरकारकडे रोख रोखठोक उपाय काय आहेत आणि हे कसं थांबवता येईल याबद्दल सरकारने भाष्य करावं. आफ्रिकेतल्या कुठल्या देशांशी आपली चर्चा झाली आहे आणि ते देश आपले बिबटे घ्यायला तयार आहेत का याची माहिती सरकारने पटलावर ठेवावी.
चला चला मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्री जितेंद्र आव्हाड यांनी हा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे हा महाराष्ट्रातल्या सर्वच भागामध्ये बिबट्यांचा वावर झाला त्यांनी सांगितलं आणि ती गोष्ट खरी आहे.
इतक्या लोकांना बोलता येणार नाही.
प्रामुख्यानं आजच्या स्थितीमध्ये पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक या तीन जिल्ह्यामध्ये तीन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांचा प्रादुर्भाव झालेला आहे. पूर्वी बिबटे किंवा वाघ हे वनातले प्राणी, वन्यजीव, परंतु आता ते बिबटे वन्यजीव राहिलेले नाहीत, ते उसातले जीव झालेले आहेत.
मोठ्या प्रमाणामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने जुन्नर भागामध्ये चार मोठ्या धरणांची निर्मिती झाल्यानंतर अठ्ठ्याऐंशी साली मी अध्यक्ष तिथे गेलो होतो तर अशी ओसाड जागा होती. आज आता ज्यावेळेला मी शिरूरला गेलो तर त्या वाड्या वस्त्या जंगलामध्ये विभागल्या गेल्या आहेत, जंगल बाजूने वाढलेलं आहे. आणि म्हणून वन्यजीवपेक्षा हे उसातला जीव आहे. आणि मग शेड्यूल वन, वन्यजीव म्हणजे शेड्यूल वनमध्ये येतं आणि त्याचं रूपांतर शेड्यूल टू मध्ये करण्याकरता वन्य विभाग महाराष्ट्र राज्यानं केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. ते दोन मध्ये आल्यानंतर त्याला एकूण सेन्सिटिव्ह प्राणी म्हणून तो गणला जाणार नाही. आणि म्हणून जितेंद्रजी आव्हाड यांनी सांगितल्याप्रमाणे की आता काय की ऊसाचं प्रमाण जेवढं वाढलं तेवढ्या प्रमाणामध्ये त्यांची वाढ झाली आणि एका एका वेळेला तीन तीन चार चार सुद्धा बिबट्यांची पिलं सापडत असतात. आता एकूणच केंद्र सरकारच्याकडून, केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागाकडून त्याचं सं नियमन करण्याकरता परवानगी घेतली, पण त्यांनी परवानगी फक्त तुम्ही पाच बिबट्यांची करा आणि ती पण तीन वर्षानंतर तुम्ही आम्हाला अहवाल पाठवा, ती कर गरज नाही. आम्ही सुरुवात केलेली आणि सहा महिन्याच्या आतमध्ये त्याच्यावर रिझल्ट येईल आणि त्याच्या अनुषंगानं समतोल राहण्याच्या अनुषंगानं संतती नियमनाचा प्रस्ताव पुन्हा केंद्र सरकारने पाठवला जाईल. अध्यक्ष महोदय, काय पूर्वी जरा एक मिनिट बोलू दे मला जरा, let me say what I want to say.
चला उत्तर होऊ द्या.
अध्यक्ष महोदय, पूर्वी वनामध्ये जे वन भक जे नर जे प्राणी भक्षक असलेले प्राणी त्यांना शिकारच राहिलेली नाहीये. तर ती शिकार का नाही राहिली? कारण ज्या मूल कोर एरियामध्ये त्यांना त्या जे शाकाहारी प्राणी आहेत त्यांच्यासाठी फलच राहिली नाहीत. म्हणून मी स्वतः बैठक घेऊन कोर एरियामध्ये अशा प्रकारची फलांची झाडं लावा ज्याच्यामध्ये पालघरचा बाडोलीची जांभुलाचे आपल बेर आंबे वगैरे, की जेणेकरून ती खाण्याकरता कोर एरियामध्ये फलं उपलब्ध होतील, तिथे प्राणी राहतील आणि त्या प्राण्यांना जे जे भक्ष्य आहे ते हिंसक प्राणी गावाकडे येणार नाहीत. आता प्रामुख्याने ताडोबाच्या अनुषंगाने मी सूचना केलेली, ताडोबाच्या संपूर्ण बफर एरियामध्ये सभोवताली पाचशे फुटाचं बांबूचं असं कुंपण घाला की आता ते नवीन प्रजाती बांबूची साठ फूट उंचीची आहे, प्रत्येक गेटला सुद्धा सिक्युरिटी लावावी आणि त्याच्यानंतर ते बांबू सुद्धा तीन वर्षानंतर आतून आतून ते साधारण चारशे फूट तोडावेत, नंतर बाहेरून चारशे फूट तोडावेत, म्हणजे एक भिंत कायम राहील.
चला बर,
आणि मग अशा प्रकारचे नाही, ताडोबामध्ये करू आणि पेंचमध्ये करू आणि या परिस्थितीमध्ये व्याघ्र व्याघ्र प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी जसं ताडोबाला वाघांचा आहे तसं इथे बिबट्यांचं पण त्या ठिकाणी प्रकल्प करण्याचा प्रस्तावित आहे. भविष्यकालामध्ये एकूणच आता प्रामुख्याने पुणे, अहिल्यानगर, नाशिकमध्ये, नाशिक एवढ्यासाठी का तर कुंभमेळा येणार आहे नाशिकमध्ये आणि प्राम अध्यक्षमध्ये बाब तिथे वनाची क्षेत्रफळ आठ आठ नऊ नऊ टक्के पण नाही आहे, परंतु उसामध्ये वाढलेले बिबटे यांची संख्या ऑफिशियली सातशे साडेसातशे पर्यंत ती अनऑफिशियली बाराशे जुन्नर तालुक्यामध्ये. आणि या सर्व गोष्टी प्रबलित करण्याकरता नाही नाही आता प्रश्न असा आहे की आता ते ब्रिटिश कालखंडामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी आता तपासून बघ बाब बघ बघितली जाईल. नुसतं काय हे काय भारत सरकारचं हा काय प्रश्न नाही आहे, देशातल्या विविध राज्यांचा प्रश्न आहे. आणि म्हणून माननीय जितेंद्र आव्हाडजींनी सांगितल्याप्रमाणे एकूण ही संख्या कमी करण्याकरता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी अशा बिबट्या आल्याचं असं लोकांना सूचना देण्याकरता यंत्रणा उभी केलेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बाराशे पिंजरे लावले जाणार आहेत, अहिल्यानगरमध्ये तशीच तरतूद केलेली आहे, नाशिकमध्ये केली आणि ज्या ज्या आमदार महोदयांनी किंवा खासदार महोदयांनी मला सांगितल्यानंतर तिथे पिंजऱ्यांची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर तिथे शासकीय यंत्रणेचे गृह विभाग, महसूल विभाग, वन विभाग आणि तिथले खासदार, आमदार आणि जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत सदस्य या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी यंत्रणा उभी केलेली आहे. किंवा तरुण तरुणांना सहभागी करून त्या ठिकाणी लोकांमध्ये जागृती निर्माण करायचं काम केलेलं आहे. अध्यक्षामध्ये ज्या ठिकाणी शाळा आहेत ते नऊच्या नंतर चारच्या अगोदर शाळा तिथे सुरू करायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना विजेचा पुरवठा दिवसा उजेडी व्हायला पाहिजे, शक्यतो सकाळी सात नंतर आणि पाचच्या सहाच्या अगोदर शेतकरी शेतामध्ये गेले पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी ते भक्ष्य होणार नाहीत. आता पूर्वीच्या काळी एक अधिकारी खडसे नावाचे पुणे विभागात होते, त्यांनी समजा आपण प्रस्तावित जर चार लोकांचा मृत्यू झाला तर त्याच्या पायी राज्य शासनाला एक कोटी रुपये द्यायला लागतात. मी असं म्हटलं की चार चार लोकांचा मृत्यू होणार आहे लक्षात घेऊन तुम्ही एक कोटी रुपयाच्या शेळ्या तुम्ही त्याच्यात बेल्ट बांधा आणि ते जंगलामध्ये सोडा, म्हणजे कमीत कमी त्या ठिकाणी ते जसं गावामध्ये नंदी असतो तो दे, देवाचा नंदी, तशा प्रकारच्या शेळ्या, ह्या शेळ्यांचा बचाव तुम्ही करा, त्यांना तुम्ही खाऊ नका. त्या जर त्या ठिकाणी जंगलामध्ये उपलब्ध झाल्या तर ते असलेले वाघ किंवा बिबटे या ठिकाणी इकडे येणार नाहीत, म्हणजे तुमच्या मुलाबाळांचं, तुमचं मानवाचं रक्षण होईल. आता टायगर प्रोटेक्शन युनिट अशा प्रकारची एक युनिट काढलं होतं. तर लेपर्ड प्रोटेक्शन म्हणजे लेपर्डचं प्रोटेक्शन नाही करायची, तर लेपर्डपासून माणसाचं प्रोटेक्शन करायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून या गोष्टी करण्याकरता सतर्क राज्य शासन आहेच. भविष्यकालामध्ये एकाही माणसाचा मृत्यू होऊ नये यासाठी निश्चितपणे चिंता करते, चिंतन केले जाते आणि यंत्रणा सक्रिय केली जाते.
चला.